तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि अडीच वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराव. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी शंभर टक्के सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
तर दोन हजार चौदा पासून राज्यामध्ये युतीचं सरकार आहे, म्हणजे दोन हजार चौदा ते आता दोन हजार चोवीस पर्यंत अशा दहा वर्षामध्ये मग देवेंद्र फडणवीस असतील, narayan rane असतील, एकनाथ शिंदे असतील, Uddhav Thackeray असतील, मी नेता म्हणून बघत नाहीये, पण ही हिंदुत्वाला मानणारी किंवा एक हिंदुत्ववादी विचारसरणीची मंडळी आहेत.
हम्म.
यांच्या दहा वर्षाच्या काळात खरंच कोकणाला काही मिळालं नाहीये असं एक सामान्य माणसांना ग्राउंड रिअलिटी जेव्हा आपण चेक करतो तेव्हा दिसतं. तुम्ही ज्या वेळेला बघता त्यावेळेला मी आता उदाहरण घेतो की आपला जो समजा सिंधुदुर्गातला विमानतळ आहे, या विमानतळाच्या आजूबाजूचे जे रस्ते आहेत, पायाभूत सुविधा आहेत, त्या विमानाचं फक्त एकाच विमानाचं येणं किंवा त्या विमान फेऱ्यांची निवड करणं आणि कोकणी माणसाला त्याचं तिकीट उपलब्ध न होणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या नेता आणि प्रशासन यांच्याशी रिलेट करत असतात. नेत्याला जर तेवढी दृष्टी नसेल तर प्रशासनही तशाच पद्धतीनं काम करतं.
हम्म.
सिंधुदुर्गचा विमानतळ हा एक फ्लॉप प्रोजेक्ट ठरला असं तुम्हाला वाटतंय का? कारण तुम्ही मुंबईपासून ते अगदी मेलबर्न पर्यंत आणि नांदेडपासून न्यूयॉर्क पर्यंतचं तुमचं शिक्षण आणि तुमची भ्रमंती झालेली आहे.
हम्म.
तुम्ही जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर बघता तेव्हा सिंधुदुर्ग तुम्हाला कसा दिसतो?
नाही साहेब, याच्यामध्ये तुम्ही दोन तीन प्रश्न एकत्र विचारले. पहिला आपला विषय होता की हा सगळा जो आपण म्हणतो ना, तुम्हाला सत्तेमध्ये तुम्ही होतात. आम्ही साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आम्ही सत्तेमध्ये नव्हतो.
हम्म
आम्ही मग नंतर स्वाभिमान पक्ष काढला, ज्या स्वाभिमान पक्षाच्या तिकिटावर म्हणण्यापेक्षा फॉर्मवर मी निवडणूक लढवली, तेव्हा मी कुठल्या पक्षात नव्हतो. आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये बीजेपी मध्ये आलो, एंट्री झाली आमची.
फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस
हा, आणि त्याच्यानंतर काय घडलं तुम्हाला माहिती आहे, कसं कसं काय काय बदललं ते तुम्हाला, म्हणजे तो अडीच वर्षाचा उद्धव ठाकरेंचा पॅच, त्याच्यानंतर आता अडीच वर्षाचा पॅच, म्हणजे साडेसात वर्ष दोन हजार चौदा ते आतापर्यंतचा आम्ही सत्तेत नव्हतो.
प्रवास माहिती,
म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळात तर तुम्हाला माहितीच आहे काय घडलं ते, म्हणून काय सांगून सांगून काय उपयोग नाही.
बरोबर.
तरी माझं म्हणणं असं आहे, साडेसात वर्षामध्ये जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते पाच वर्ष, <clears throat> त्याच्यामध्ये साहेब फॉर एक्झाम्पल, कोणतरी तुम्ही मुख्यमंत्री आहात, मी मंत्री आहे, कॅबिनेटमध्ये बसल्यानंतर आपण तो मंजूर करण्याची जी एक धमक लागते, जे कसब लागतो, रुबाब लागतो आणि नॉलेज लागतं, असं किती लोकांमध्ये आहे मी कोणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार नाही. कारण का जेव्हा कोण तेव्हा नव्हते ते आज सोबत आहेत, म्हणून मी कोणावर तसं काय कोण कोणावर घसरणार नाही. पण हे ठासून जे सांगणारा एक उदाहरण तुम्हाला सांगतो. जेव्हा साहेब कॅबिनेटमध्ये बसायचे, राणे साहेब, उसाला एक भाव देताय, कापसाला भाव देताय, मग माझ्या भात शेतीला पण एक भाव तुम्ही द्यावाच लागेल, नाहीतर कॅबिनेट पुढे.
ठरवून द्या.
आता ते सगळंच काय सांगणं बरोबर नाही, पण कॅबिनेट आपण अशी हे सगळे विषय एकत्र मूव्ह करायचे असं साहेबांचं म्हणणं होतं की प्रत्येकाकडे बॅलन्स पाहिजे, म्हणजे एकीकडे एक न्याय आणि दुसरीकडे अन्याय नको, अशी ती कॅबिनेट चालायची. म्हणजे काय झालं, महाराष्ट्रामध्ये बॅलन्स होतं, कोकणाला कधी असं वाटलं नाही की कॅबिनेटमध्ये आपले कुठले प्रश्न आलेच नाही. असं सांगणारा, असा मांडणारा कोणतरी व्यक्ती तसा ठासून पाहिजे सांगणारा. नेते कधी नाही म्हणत नाही कामाला, पण कोणतरी प्रेझेंटेशन केलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगेन, किनारपट्टीची ही जी गावं आहेत त्याला बंधारा पाहिजे, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल, हो बाबा हे त्यांनी सांगितलं होतं बघा ते बंधारा पाहिजे. प्रेझेंटेशनच साहेब कोण करणार नसेल, आणि प्रेझेंटेशन कोण करतो त्याला पण व्हॅल्यू आहे, कोणी प्रेझेंटेशन करून चालत नाही, त्या लेवलचा माणूस लागतो. नाही नाही राणे साहेब बोलले का, ए बाबा ते घे आणि ते मार्गी लाव. कदाचित त्या वर्षांमध्ये प्रेझेंटेशन आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन ह्याचा जो फॉलोअप आणि बॅलन्स लागतो तो झालेला नाही, माझं म्हणणं आहे. आणि अडीच वर्षामध्ये तो Uddhav Thackeray ंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला, असाच म्हणजे त्याला करोनाचाच काळ म्हणावा लागेल. त्यांना काय करताही आलं नाही आणि ते घराच्या बाहेरही पडले नाही, म्हणून त्या काळाबद्दल अडीच वर्षाबद्दल काही बोलून उपयोग नाही. पण बाकीची जी वर्ष आहे ना साहेब, आम्ही राणे म्हणून का भांडतो? काही लोकांना आवडतं, काही लोक आम्हाला खरोखरच मनापासून तिरस्कार करतात. कधी nilesh rane, nitesh rane किंवा राणे साहेब हे स्वतःसाठी भांडलेच नाही. मी तुम्हाला आज सांगतो, आम्ही कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नाही, एकही कॉन्ट्रॅक्ट आमच्या तिघांच्या नावावर, फॅमिलीवर नाही. आम्ही भांडतो कोणासाठी? कोणाचा तरी विषय अडकलेला असतो, कुठला हायवेचा असेल, टोल असेल, कोणाला वाईट वाटत असेल पण कोणाचा तरी प्रश्न सुटतोय, हे बोलणारा, वाईट पण अंगावर घेणारा कोणतरी पाहिजे साहेब. आता वाईट पण घेणारा कोण नाही. आता सोशल मीडियाच्या स्पर्धेमध्ये ना खाली कमेंट वाचणारे जास्त आहेत, मेन कंटेंट बघणारे कमी आहेत. कोणाला किती शिव्या पडतात हे बघणारे जास्त आहेत, आम्हाला पडत असतील, पण जर मी त्या कमेंटची पर्वा केली ना साहेब, कोणतरी उघडा पडणार.